चारसो पार म्हटल्यानंतर लोकांच्या लक्षात आलं की यांना पाशवी बहुमत का पाहिजे, तर देशाची घटना बदलायला पाहिजे. आणि देशाची घटना का बदलायची? पुन्हा तिकडे महाराष्ट्राचा द्वेष आहे. कारण ज्या महाराष्ट्राच्या सुपुत्राने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एक साधा दलित कुटुंबात जन्मलेला माणूस, त्यांनी देशाची घटना लिहिली. अरे हा दलित कुटुंबात जन्मलेला माणूस एवढा बुद्धिमान कसा? आणि त्यांनी लिहिलेली घटना आम्ही मानायची कशी? लागलं यांच्या या जे बुरसटलेले विचारसरणीचे आहेत ना गोमूत्रधारी हिंदुत्ववादी, त्यांच्या पोटात मुरडा आला. अरे एका ह्या गरीब माणसा, गरीब कुटुंबात जन्मलेला माणूस बुद्धीने एवढा श्रीमंत कसा? आणि त्या श्रीमंतीला तुमची ईडीबीडी काय करू शकत नाही, कारण ती श्रीमंती वेगळी आहे. त्या श्रीमंतीचं मोजमाप हे तुमच्याकडनं कधीच होणं शक्य नाहीये. मग त्या दलित कुटुंबात जन्मलेल्या महाराष्ट्राच्या सुपुत्रांनी लिहिलेली घटना मोडून टाका, ती बदलून टाका. पण याद राखा भाजपवाल्यांनो, तुम्हाला आज जाहीर इशारा देतोय, तुम्ही परत तर सत्तेवर येत नाहीच आहात, पण जर घटनेला बदलण्यासाठी हात लावाल तर संपूर्ण देश पेटल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
विजयी भव.